जानेवारी महिना संपायच्या आत फक्त कुत्र्याला खाऊ घाला ही एक वस्तू, घरात पैशांचा ओघ कायम राहील. दोन हजार पंचवीस सुरू झालेला आहे. फक्त कुत्र्याला खाऊ घाला ही एक वस्तू आणि वर्षभर मोजायला पैसाच पैसा, तुम्हाला पाहिजे तेवढे पैसे मिळतील. नवीन वर्षात संपूर्ण जग तुमचे तळवे चाटणार. वर्षाच्या सुरुवातीलाच तुम्हाला एवढी संपत्ती मिळेल की तुम्हाला सांभाळताही येणार नाही. नवीन वर्ष सुरू झाले आहे आणि सुरू होऊन फक्तच पंधराच दिवस राहिले आहेत झाले आहेत आणि पंधरा दिवस राहिले आहेत. फक्त काही दिवस उरलेत. पहिला महिना संपायच्या आत आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. म्हणजे जानेवारी महिना संपायच्या आत आपल्याला हा उपाय पहिल्या महिन्यातच करायचा आहे. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच एवढे पैसे मिळतील की मोजता मोजता थकाल. फक्त विश्वास ठेवा. जर तुम्ही ही गोष्ट शांतपणे कुत्र्याला खायला घातली तर तुमची शनी तुमचा शनी खूप बलवान होईल. असे होईल की तुम्ही जे काही काम सुरू केले आहे ते लगेचच यशस्वी होईल. जर तुम्हाला एखाद्याने प्रेम एखाद्याचे प्रेम मिळवायचे असेल आणि त्याच्याशी लग्न करायचे असेल तर तुम्हाला इच्छित जीवनसाथी मिळेल. जर तुम्ही कर्जाच्या कर्जापासून त्रस्त असाल तर या संपूर्ण नवीन वर्षात तुम्हाला लक्ष्मीदेवी इतकी संपत्ती देईल की तुमच्यावर इतका आनंद होईल की तुमच्यासाठी स संपत्तीचे भांडार उघडे पडेल. कुंभ राशींच्या लोकांनी पुन्हा तुम्हा सर्वांना माहिती आहे की कुत्रा हे बाबा भैरवनाथाचे वाहन मानले जाते. कालभैरव हे वाहन काळ हे भैरवनाथाचे वाहन नाही तर शनिदेवाचे सुद्धा वाहन मानले जाते. कुत्रा हा खूप प्रिय आहे. जर शनिदेवाला कालभैरवाला प्रसन्न करायचा असेल तर कुत्र्याला फक्त ही एक गोष्ट खाऊ घालायची आहे. बाबा कालभैरवनाथ सोबत यांच्या व्यक्तीला ही जी शनिदेवाचा आशीर्वाद मिळतो. शनीच्या साडेसातीच्या चिंतेने तुम्ही त्रस्त आहात. तुमच्या आयुष्यात खूप दुःख आणि संकट येत आहेत. हे वर्ष तुमच्या आयुष्यातील सर्वात भयंकर आहे आणि शनीच्या प्रभावामुळे म्हणजेच शनीच्या साडेसातीमुळे तुम्हाला खूप त्रास होत आहे. तुम्ही नेहमीच तुमच्या शत्रूंच्या युक्ती किंवा जादूटोणामध्ये अडकत आला आहात का? तुमच्यावरती लोकांनी सुद्धा कोणत्याही कसर सोडलेली नाही. तुमच्या प्रियजनांनीही तुमचा नाश करण्याचे अनेक प्रयत्न केले आहेत. पण काळजी करू नका. ही एक गोष्ट आहे, तुम्ही कुत्र्याला खाऊ घाला, तुमचे सर्व शत्रू तुमचेच तळवे चाटू लागतील आणि तुमचे शत्रू तुमच्या केसाला सुद्धा धक्का लागून देणार नाहीत. कुंभ राशींच्या लोकांनी संपूर्ण समाजात तुमचा आदर खूप वाढेल, कारण तुम्हाला शनिदेवाची साथ मिळेल. तुम्हाला बाबा बाबा कालभैरवनाथ यां आणि माता लक्ष्मीच्या कृपासुद्धा तुम्हाला मिळेल. हा उपाय पूर्वीच्या काळी खूप लोक करत होते आणि आजही काही लोक करत आहेत आणि ते श्रीमंत आहेत. आज मी तुम्हाला असे काही उपाय सांगणार आहे जे पहा, पैशांशिवाय माणसाचे जीवन नरकासमान आहे.
ज्याच्याकडे पैसा आहे त्याच्या घरी हे आदर आहे. पैसा असणे खूप महत्त्वाचे आहे आणि तुम्ही कितीही कर्तृत्ववान असाल तरी ते जवळ येत नाही. तुम्ही फक्त एक काम करा, तुमच्याकडे कला असली तरीही प्रत्येकाकडे संपत्ती नसते. संपत्ती फक्त ज्याच्याकडे त्याच्याकडेच असते ज्याचे नशीब अनुकूल असते आणि ज्याच्यावर शनी प्रसन्न असतो, राहू प्रसन्न असतो, दयाळू असतो. आणि कुंभ राशींच्या लोकांनी आता पुढच्या गोष्टीकडे वळूया. त्यापूर्वी तुमचा मानसिक ताणही संपेल, तुम्ही आनंदी आनंद राहाल, आरोग्य देवाच्या आशीर्वादाने रोग नष्ट होतील, तुमचे कार्य चांगले करत राहा. पण जर तुम्ही लक्ष द्यायला सक्षम असाल तर तुमच्या आयुष्यात हा उपाय नक्की करून पहा. नाहीतर तुम्ही पैसे आणि संपत्ती मिळवाल, पण तुमच्याकडे सर्व काही असेल, पण जर जीवनात आनंद नसेल तर तुम्ही करोडोंच्या बंगल्यात राहण्याचा अर्थ काय? पण जर जीवनात शांतता नसेल तर काय अर्थ आहे? म्हणूनच सांगते, शांतता टिकून राहण्याचे महत्त्वाचे आहे. आणि शांतता कधी येईल तर हा उपाय केला तर शांतता नक्कीच येईल. त्यामुळे लक्ष देऊन जरूर ऐका. तर या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. कुंभ राशींच्या लोकांनी आजकाल बरीच लोकं अशी आहेत की डिप्रेशनमध्ये जात आहेत. काही लोकांच्या मनात ताण त्यांना वाचतो पैशां, काहींच्या काहींच्या डोक्यात पैशाची चिंता असते, काहींच्या डोक्यात ताण असतो, तणाव असतो, तर काहींना आयुष्याच्या जोडीदाराची चिंता असते. जर कोणी घरात राहत असेल तर इकडे तिकडे शत्रूच्या भीतीने पछाडलेला असेल तर हे उपाय केल्याने तुमचे मन पण शांत होईल आणि मानसिक एकाग्रतेचा ताणही निघून जाईल आणि चांगली झोपही येईल आणि तुम्ही वर्षभर आनंदी राहाल. तुम्ही जीवनात आनंद तेव्हाच हो आनंदी तेव्हाच व्हाल जेव्हा हा उपाय करून बघितला तर काय आहे, तर तो उपाय आहे, अगदी लक्ष देऊन ऐका. कुंभ राशींच्या लोकांना तुमच्या घरातील कोणत्याही स्त्रीकडून बनवलेली चपाती घ्या. ज्यांची रास कुंभ आहे त्या व्यक्तीने घरामध्ये कोणत्याही स्त्रीने बनवलेली एक चपाती घ्यायची आहे, फक्त एकच. मग ती तुमची बहीण असो किंवा तुमची पत्नी असो किंवा तुम्ही स्वतः तुमची पत्नी घ्या किंवा तुमची आई घ्या, ज्यांनी कोणी चपाती ब बनवली आहे ती चपाती घ्या आणि त्या चपातीला मोहरीचे तेल लावा आणि ती चपाती तुम्हाला कोणाकडून तरी करून घ्यावी लागेल, तुमची मुलगी, बहीण किंवा पत्नी किंवा तुमच्या आई को आईकडून, कोणत्या बाईकडून. आता यानंतर काय करायचं आहे, चपाती बनवून घेतली की खूप लक्षपूर्वक ऐका. तुम्ही तुमचे डोळे बंद करा, चपातीला मोहरीचे तेल लावा आणि कोणत्याही महिलेला सांगा तुमच्या अंगावरून एकवीस वेळा उतरण्यास, खाली वर करण्यास सांगा. तुमच्या डोक्यापासून ते पायापर्यंत तुम्हाला चपाती उतरवायची आहे आणि ही एकवीस वेळा पूर्ण होताच त्या बाईला सांगा कुठेतरी थांबू नका आणि लगेच जाऊन ती चपाती कुत्र्याला खायला द्या.
कुठलाही कुत्रा असू द्या, तपकिरी असू द्या, काळा असू असू द्या, कोणत्याही कुत्र्याला चपाती खायला दिली दिली तरी चालेल. आणि आल्यानंतर अंगावर थोडे थंड पाणी शिंपडा. हा उपाय केल्याने तुमच्या जीवनातील अडथळे, ज्या काही नकारात्मक शक्ती आहेत, तुम्हाला त्रास देत आहेत, त्या दूर करा. आणि तुम्ही निराशात आहात, तुमचे मन अडथळ्यांनी भरले आहे, ते सर्व दूर होतील, तुमचे मन सुरळीत चालेल. कृपया हा Video करून पहा. कुंभ राशींच्या लोकांना शनीला प्रसन्न करणे आणि राहूला प्रसन्न करणे खूप महत्त्वाचे आहे. तर त्या कुत्र्याला एक छोटी गोष्ट खायला घालून नवीन वर्षाची सुरुवात करा. त्यानंतर नवीन वर्षाची सुरुवात करण्यासाठी तुमच्यासाठी किती किती छान होईल. जर तुम्हाला सर्वत्र त्रास देत हो असेल तर प्रत्येक गोष्टीत तुम्हाला अडथळे निर्माण होत असतील तर शनी तुमच्यावर शनीजी तुमच्यावर कृपा करेल. तुम्ही भरपूर कर्जाने त्रस्त असाल तर या संपूर्ण जीवन वर्षात तुम्हाला लक्ष्मीदेवी इतकी संपत्ती मिळेल, तुमच्यावर इतका आनंद होईल की तुमच्यासाठी संपत्तीचे भांडार उघडेल. कुंभ राशींच्या लोकांना मी हे असं म्हणत नाही, तुम्हाला सर्वांना माहिती आहे की कुत्रा हे बाबा कालभैरव बाबा भैरवनाथाचे वाहन मानले जाते. कालभैरव हे वाहन काल हे भैरवनाथाचे वाहन नाही तर शनिदेवाचे सुद्धा वाहन आहे. कुत्रा हा खूप प्रिय आहे. जर शनिदेवाला कालभैरवाला प्रसन्न करायचं असेल तर कुत्र्याला फक्त या एकच गोष्ट खाऊ द्या. बाबा कालभैरवनाथासोबत त्या व्यक्तीलाही शनिदेवाचे आशीर्वाद मिळतील. शनीची साडेसातीची सा साडेसातीने चिंतेत तुम्ही त्रस्त आहात तर तुमच्या आयुष्यात खूप दुःख आणि संकट येत आहेत. हे वर्ष तुमच्या आयुष्यातील सर्वात भयंकर आहे आणि शनीच्या प्रभावामुळे तुम्हाला खूप त्रास होत असेल. तुम्ही नेहमी तुमच्या शत्रूंच्या युक्ती किंवा जादूटोणामध्ये अडकला असाल. तुमच्यावर लोकांनी सुद्धा कोणताही कसर सोडलेली नसेल. तुमच्या प्रियजनांनीही तुमच्या तुमचा नाश करण्याचे अनेक प्रयत्न केले असतील, पण काळजी करू नका. ही एक गोष्ट आहे, तुम्ही अजूनही कुत्र्याला खाऊ घालू शकता. तुमचे सर्व शत्रू तुमचे तळवे चाटू लागतील आणि तुमचे शत्रू तुमचे कसलाही कस केसालाही तुम्हाला धक्का लावू देणार नाहीत. कुंभ राशींच्या लोकांना संपूर्ण समाजात तुमचा आदर वाढेल, खूप आदर वाढेल, कारण तुम्हाला शनिदेवाची साथ मिळेल. नवीन वर्षाची सुरुवात करा. त्यानंतर नवीन वर्षाची सुरुवात त्याच्यासाठीच किती छान होईल. ज्या क्षणी तुम्ही कुत्र्याला ही एक वस्तू खाऊ घालाल आणि तुमच्या अंगावरून उतरून म्हणजेच डोक्यावरून ते पायापर्यंत चपाती उतरवून तुम्ही ती चपाती एकवीस वेळा उतरवून दुसऱ्या कोणाला तरी खाऊ कुत्र्याला खाऊ घालायला द्यायची आहे. आणि कुत्र्याला खाऊ घातल्यानंतर सरळ घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर हातपाय तोंड धुवूनच मग घरामध्ये या आणि त्या क्षणापासून तुम्हाला अतिप्रसन्न वाटेल आणि मनही शांत होईल. तिथून तुमचे सर्व काही मनोकामना पूर्ण व्हायला सुरुवात होईल.
Video आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, Video शेअर करा. आजचा Video पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Shree Swami Samarth.